रस्त्यावर जर कुणाचा अपघात झाला तर अनेक लोक पोलिसांच्या चौकशीच्या भीतीने रुग्णांना मदत करायला पुढे सरसावत नाहीत. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या लोकांना मदत करायला अनेकांना भीती वाटते. काही लोक एकशे आठ नंबरवर फोन करून ॲम्ब्युलन्सची वाट पाहतात, तर काही लोक आपली वाट धरतात, पण स्वतः रुग्णांना तात्काळ घेऊन जात नाहीत. कारण रुग्णांना खाजगी रुग्णालयात दाखल केलं तर तिथं पोलीस तक्रार मागितली जाते आणि गोंधळ होतो की अपघात झाल्यावर रुग्णांना नेमकं कुठे घेऊन जायचं, सिव्हिल हॉस्पिटल की प्रायव्हेट हॉस्पिटल? प्रायव्हेट हॉस्पिटलने रुग्णाला दाखल करून घेतलं नाही तर पोलिसांना नेमकं कधी कळवायचं? अपघातग्रस्त रुग्णांना मदत करायची तरी कशी? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या खास व्हिडिओतून पाहूयात. अपघात झाल्यावर रुग्णांना प्रायव्हेट हॉस्पिटलला घेऊन जायचं की सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन जायचं हा विचार करून वेळ वाया घालवत बसण्यापेक्षा रुग्णाला तातडीने जिथं वैद्यकीय उपचार मिळतील, म्हणजे जे हॉस्पिटल तुमच्या नजीक असेल तिथं तातडीनं तुम्ही घेऊन जाऊ शकतात. हे मदत कार्य करताना अजिबातच पोलिसांच्या चौकशीचा ससेमिरा तुमच्या मागे लागणार नाहीये. अपघातग्रस्त रुग्णाला केवळ सरकारी रुग्णालयातच भरती करावे असा कुठेही नियम नाहीये. रुग्णाचा जीव वाचेल या हेतूने तुम्हाला जवळ असेल त्या हॉस्पिटलला तुम्ही रुग्णाला दाखल करू शकतात. हॉस्पिटलला पोलिसांची तक्रार मागितली तर? अनेकदा अपघात झालेल्या रुग्णांना सहकार्य म्हणून अनेक लोक प्रायव्हेट किंवा सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन जातात, पण तिथं पहिल्यांदा पोलीस तक्रार विचारली जाते अशी अनेकांची ओरड असते. नियम काय सांगतो? रुग्णालयात रुग्णाला दाखल करून घेताना डॉक्टर किंवा पोलीस तक्रार मागू शकत नाहीत. तिथून अपघाताची माहिती नजीकच्या पोलीस स्टेशनला कळवावी लागते. पोलीस नंतर येऊन जबाब नोंदवू शकतात. अपघातानंतर पोलिसांना कधी कळवायचं? सिव्हिल हॉस्पिटलला जर तुम्ही रुग्णाला दाखल केलं असेल तर तेथील एम एल सी विभागातून पोलीस कक्षाला कळवलं जातं किंवा नजीकच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी स्वतः येऊनही माहिती घेऊ शकतात. रुग्णाला तुम्ही जर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये भरती केलं असेल तर तिथूनही पोलीस स्टेशनला माहिती पुरवता येऊ शकते. अपघात झाल्यावर किंवा तो आपल्यासमोर घडल्यावर जखमींचा जीव वाचवणे हीच आपली पहिली प्राथमिकता असली पाहिजे. आणि विशेष म्हणजे हे मदत कार्य करताना तुमच्या मागे पोलिसांचा ससेमिरा लागणार नाहीच, या उलट जीव वाचवल्याचं समाधान तुम्हाला नक्की मिळेल. म्हणून ओळखीचा असो अथवा अनोळखी व्यक्ती असो, अपघात झाल्यावर प्रत्येक गरजूला, जखमी व्यक्तीला मदत नक्की करा. Bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.